आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.
वडवली येथे चारशे तीस बाप्पांसह सोळा गौराईंना भावपूर्ण वातावरणात निरोप. श्रीवर्धन तालुक्यातील वडवली येथे गौरी गणपतींच्या सुमारे चारशे तीस बाप्पांसह सोळा गौराईंचे भावपूर्ण वातावरणात विसर्जन करण्यात आले. ढोल ताशांच्या आणि टाळ मृदुंगाच्या गजरात गणेशभक्तांनी पुढच्या वर्षी लवकर या असे म्हणत आपल्या लाडक्या बाप्पाला आणि गौराईंना निरोप दिला. यावेळी गावातील विसर्जन स्थळावर गर्दी झाली होती. गणपती विसर्जनासाठी वडवली ग्रामपंचायतीतर्फे विसर्जन स्थळांवर सर्वत्र स्वच्छता करण्यात आली होती. संध्याकाळी वाजत गाजत फुलांची उधळण, टाळ मधून ढोलक, ताशा आणि काही ठिकाणी बेंजोच्या गजरात नृत्य आणि ताल धरीत गावातील गणपती विसर्जनाच्या दिशेने जात होते. एका मागून एक घरगुती गणपती विसर्जनासाठी नदी किनारी निघाले होते. नदीकडे जाणाऱ्या सर्व मार्गांवर आणि विसर्जनस्थळी गर्दी उसळली होती. विसर्जनासाठी निघालेल्या बाप्पांना पाहण्यासाठी गावातील मुख्य रस्त्यावर जनसमुदाय लोटला होता. यावेळी उसळलेल्या गर्दीच्या नियोजनासाठी दिघी सागरी पोलिसांनी विशेष पोलीस बंदोबस्त व्यवस्थाही ठेवली होती. भक्तगणांनी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असे गजर करीत आपल्या बाप्पांचे तलाठी ऑफिस येथील नदी किनारी भावपूर्ण आणि भक्तिमय वातावरणात विसर्जन केले. यावेळी आगरी समाजाचे अध्यक्ष श्याम धुमाळ, भंडारी समाज अध्यक्ष प्रकाश खेऊर, वडवली ग्रामपंचायत ग्रामविस्तार अधिकारी श्री वासले साहेब यांनी नागरिकांना आणि गणेशभक्तांना कोणतीही असुविधा निर्माण होऊ नये यासाठी पाहणी केली. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी दिघी सागरी पोलिसांनी विसर्जन स्थळांना भेट देऊन पाहणी केली. त्याचप्रमाणे चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.